NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
कजगाव येथील मनियार फॅमिली हज उमरा यात्रेसाठी रवाना, नातेवाईक मित्र परिवाराकडून देण्यात आल्या शुभेच्छा. कजगाव तालुका भडगाव येथील प्रसिद्ध प्रतिष्ठित मनियार कुटुंबातील खानदेश मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक तसेच भाजपा भडगाव तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष आसिफ हाजी शफी मनियार हे त्यांच्या कुटुंबासोबत उमरा यात्रेसाठी पवित्र भूमी मक्का आणि मदिनाकडे रवाना झाले आहेत. यावेळी आसिफ मनियार, पत्नी नाझिया मनियार, मुलगा इजान, मुलगी मारिया, राहिना यांच्यासोबत उमराह सारख्या पवित्र यात्रेसाठी मुंबई एअरपोर्टवरून सौदी अरब देशात रवाना झाले. हज उमरा यात्रा ही इस्लाम धर्मातील पाच स्तंभापैकी एक असून आर्थिक व शारीरिकदृष्ट्या सक्षम असलेल्या प्रत्येक मुस्लिम व्यक्तीस आयुष्यात एकदा तरी हज व उमरा करणे अनिवार्य आहे. या पवित्र यात्रेसाठी जाताना कजगाव परिसरातील नातेवाईक, नागरिक व मित्र परिवाराने त्यांना शुभेच्छा दिल्या असून त्यांच्या यात्रेच्या यशस्वी पार पडण्यासाठी दुवा प्रार्थनासाठी अनेकांनी सदिच्छा व्यक्त केल्या आहेत. कजगाव प्रतिनिधी अमीन शाह यांची रिपोर्ट.